Hello guys and very welcome. कशा सगळे? मजेत ना? आणि मजेत असायलाच पाहिजेत. आता आलेली आहे Diwali आणि श्रेयाची झालेली आहे तयारी. तिचे फटाके पण आलेले आहेत. तिने आता जस्ट आम्ही आलेलो आहेत आणि श्रेया तुम्हाला बघायला दिसते का बघा बरं. हे श्रेयाचे आलेले आहेत फटाके. हे आहे पाऊस, चुरचुरी.
पाऊस.
हे काय सयू?
हे अपटी बॉम्ब आहे, पण हे अपग्रेडेड व्हर्जन आहे.
Upgraded version, okay. हे काय सिया?
बीडी बॉम्ब आहे, पण हे माचीस सारखं चालतं.
कोणता?
बीडी बॉम्ब आहे.
बीडी बॉम्ब, ओके. हे लवंगी फटाकडी आहे. हे आहे किटकॅट, तडतडी बॉम्ब, ओके.
ही किटकॅट आहे, तडतडी बोलतात त्याला. पाऊस, चक्री.
पाऊस, चक्री. वाव, कसं वाटतंय सई तुला आता? याच्यामध्ये किती आनंद झालेला आहे. किती सारा हे फटाके आणि हे एवढं सगळं तू स्वतः वाजवणार आहेस?
हा.
खरं?
हा.
तर श्रेया आता स्वतः तेवढे फटाकेचे वाजवणार आहे. ॲक्च्युली फटाके नाही वाजवायला पाहिजे, तिला सांगितलेलं आहे की बाबा आपल्या याच्यामध्ये ध्वनी प्रदूषण होतंय, वायू प्रदूषण होतंय.
शिलापुरी.
पण ॲक्च्युली काय की आता वय लहान आहे, आपणही तिला समजवलेलं आहे की आपल्याला कमी प्रमाणात वाजवायचे, म्हणून हे एक सावधानी बाळगून आपण हे करणार आहे. परमिशन दिलेली आहे तिला थोडंसं. आणि सई ते काय बरं
काय?
ह्याच्यावर?
मिठाई आहे,
वाव, काजू कतली.
काजू कतली.
अच्छा, ही मिठाई आहे आता खाल्ली का?
हे जास्त मी आता खाल्ली.
गुड गुड. तुझे पप्पा खातात का?
नाही.
म्हणजे मी नाही. ठीक आहे. तर आता आपण जवळजवळ ते सगळे पंखे तर पुसून घेतले, तुम्ही बघितले काय अवस्था झाली. आणि आता तर काय करतोय तुम्हाला बघायचं असेल ना तर एकदा बघाच. ठीक आहे, हे करतोय मी काय ते बघा. हे आहे शंकरपाळी, जे की मी खाणार नाहीये कारण ती स्वीट आहे. हे कामं पण करायची आहे. टेस्टी बघत नाहीये ॲक्च्युली, हे स्वीटमध्ये आहे. जे काही साखरेचे आयटम असतील तो तुमचा भाऊ खाणार नाही. ठीक आहे, तर हे पण एक काम आहे, म्हणजे थोडीशी हेल्प करतोय, पूर्णपणे करणार आहे तर आमचे मॅडमच आहे. पण हे जे आहे ना, हे आहे शंकरपाळी. ठीक आहे, हे डीप फ्राय करतो आपण. डीप फ्राय स्वीटमध्ये असणार, साखर मिक्स असणार आहे त्याच्यामुळे, त्यामुळे आपण खाणार नाही. आपला आयटम कुठला माहिती आहे का? आपले चकली होणार आहे, त्यानंतर चिवडा असणार आहे आणि स्वीट म्हणजे विथआउट शुगर, जे ड्रायफ्रूटचे हो ना, ड्रायफ्रूट वाले ना, हो का?
हो.
अच्छा, ड्रायफ्रूटचे लाडू फक्त ते एकदा आमच्यासाठी असणार, म्हणजे 3 आयटम. आणि घरामध्ये काजू कतली आहे, स्वीट्स बॉक्स आलेले आहे, ते काही म्हणजे काही यूज होणार नाहीये. आहे खूप वाटतं, पण कंट्रोल करणार आहे. हा, हे जळायला नको आहे, लाल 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 होत आहेत. अल्टी पलटी सगळं करून चांगले खरपूस असे भाजून घेणार आहे आपण, तळून घेणार आहे, भाजून घेणार, तळून घेणार आहे. आपल्याला सवय नाहीये ना, समजून घ्या हो. सुशील मोरे तुमचा ब्लॉग मध्ये स्वागत करतो असं नेहमी बोलतो. आता तुम्ही माझं स्वागत थोडस करू शकता. चला, thank you. करतोय, तुम्ही काय करताय ते कमेंट मध्ये नक्की सांगा. हेल्प करताय का? बाय. चला आपण करूया एन्जॉय. तुम्हालाही शुभ दीपावली, दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. श्रेया काय म्हणशील?
Happy Diwali to everybody.
Happy Diwali to everybody. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.